डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकर.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत रविदास महाराज की, संत रविदास महाराज की. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. अरे कोण बोलतो देणार नाही? अरे कोण बोलतो देणार नाही? संत रविदास महाराज की, संत रविदास महाराज की.
हा.
आमची मागण्या.
नाही, थांब थांब थांब, बोला बोला.
हा, या.
नेम नेमकं आजचं आंदोलन घेण्यात
तिकडं आवाज पोहोचेल का तिकडं?
हा नेमकं आजचं आंदोलन घेण्यामागचं तुमचं कारण काय होतं?
आज आमचं मागणी असं आहे साहेब, चर्मकार एकता परिषदेतर्फे हा आंदोलन धरणं ठेवलेलं आहे आझाद मैदान मुंबईमध्ये. आमची समाजाची जी मागणी आहे पिच लायसन, स्टॉल लायसन्स ते पुन्हा चालू करण्यासाठी एक, दुसरं महा लिडकॉमचं जे योजना आहे ते लोन वगैरे आमचे कर्ज कोणी घेतलेलं आहे आमच्या कटाई कामगार चर्मकार लोकांनी ते माफ व्हावं. दुसरं आमचं जे शासनाची जी योजना आहे ते शासनाची योजना आमच्या चर्मकार भावापर्यंत पोचत नाही, ते मध्येच तर कुठे थांबतं आणि ते काय तर त्यांची आटी वगैरे ते कमी करावं, म्हणजे ते गरीब धोर गरिबाचं त्यांना लोन मिळेल आणि ते आपला धंदा वाढवू शकतं. एक दुसरं आमचं ते या महाराष्ट्रामध्ये जे नवीन कायदा काढलेला आहे जातीच्या दाखलाबद्दल, ते उन्नीसशे पुर उन्नीसशे उन्नीसशे पन्नासचा पुरावा असेल तर त्यांना महाराष्ट्रामध्ये जातीचा दाखला द्यायचा. पण साहेब दोन हजार चौदामध्ये जी आर काढलेला आहे ते रद्द करावा, कारण एकोणीसशे पचासचा पुरावा कोणाकडे नाही. ते आटी आहे ते दोन हजार चौदामध्ये ते आटी कमी करावा नाही तर रद्द करावा. ते एकोणीसशे एकोणीसशे पन्नासचा पुरावा कोणाकडे नाही, आजोबाचा आणि त्यांचा भावाचा आणि कोणचा काकाचा असेल त्यांना जाती दाखला देण्यात यावा. एक दुसरं आमच्या या महाराष्ट्रामध्ये आमचे चर्मकार लोकांचे लई समस्या आहेत, लई त्यांच्या समस्या समाधान होत नाही. आमचे जितलेले ह्या महाराष्ट्रामध्ये अकरा आमदार आहे, अकरा आमदार आम्ही आमच्या समाजाचे त्यांना निवडून दिलेले आहे. पण साहेब ते आमची समस्या समाजाबद्दल ते विधानसभामध्ये लोकसभामध्ये ते उचलत नाही, म्हणून आमच्या समाजामध्ये जवळ नाराजगी आहे. आम्ही त्यांना निवडून देत असणार ते समाजासाठी असेल तर समाजासाठी का होते आपले समाजाचा विषय तिथे मांडत नाही. एवढं बोलून माझे दोस्त बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद. बोला.
काय आज मागणी होती, या मागणीला घेऊन आज इथे आंदोलन करण्यात आलं होतं,
हे वरती घ्या.
ज्या ज्यांचे पीच लायसन आहेत ते पीच लायसन बहुतेक कॅन्सल केलेले आहेत आणि ज्यांचे नवरे जे वारलेत त्यांच्यानंतर ज्यांच्या बायका आणि मुलं जे कामं करतात त्यांना नंतर चप्पल शिवता येत नाही, तर त्यांच्यासाठी बायकांसाठी किंवा पुन्हा टेलरसाठी असं काहीतरी भाड्याने देता येईल, त्याचा स्टॉल करता येईल, अशी मागणी मी करते.
काय सांगाल त्याबद्दल? या संदर्भात कुणाची भेट घ्यायला गेलेत किंवा काय हे करणार आहात?
नाही, आता आमचे खामकर साहेब गेलेले आहेत, ते आता येईपर्यंत काय काय पुढचं नाही मी काय सांगू शकत, कारण ते आता गेलेत, निवेदन घेऊन गेलेले.
ठीक आहे, साहेब बोलून माझं घ्या.